आज जॉगिंग मास्टरला आज आपण आलेलो आहोत आणि आज खरेखर 5 राऊंड मारलेले आहेत, म्हणजे 5-6 किलोमीटर मी आज पहिल्याच दिवशी धावलेलो आहे. आता आपण थेट जाणार आहोत मेन फ्रंट गेटला. नमस्कार मित्रांनो, वडाळे तलाव आज पनवेलमध्ये आज जॉगिंगसाठी खास आलो आहे. आज सुट्टी असल्याकारणाने हे बघा तलावाचं एवढं मोठं ह्या टोकापासून ते पनवेलच्या त्या टोकापर्यंत एवढा मोठा घेरा आहे, राऊंड आहे. आज पाहूया आपण किती स्टेप या तलावाभोवती आपण मारू शकतो आज या ठिकाणी. हे बघा, आपण इथे आज राऊंड मारणार आहोत या ठिकाणी ह्या तलावाच्या भोवती. आणि आज या ठिकाणी ते या दुसऱ्या साईडला अपोजिटला इकडं विसर्जन सोहळा होतो. हा छोटासा तलाव आहे, तो खूप मोठा तलाव आहे. या ठिकाणी गणपती विसर्जन करत असतात. ऑलमोस्ट येऊया आपण सकाळच्या गुड मॉर्निंगला भेटूया. सर्वप्रथम सूर्यनारायणाला नमस्कार करूया. पनवेल महानगरपालिका तलाव सकाळचं जर आपण गेलात स्टेप आपल्या जवळपास 10,000च्या वरती स्टेप झालेले आहेत. असे ज्येष्ठ नागरिक आपल्याला इथे पाहायला मिळतात की ज्या ठिकाणी वॉकेबल होईल आणि जास्तीत जास्त आपल्याला शरीरासाठी फिटनेस जास्त ठेवता येईल अशा पद्धतीने जीवन जगता आलं पाहिजे. आणि खरोखरच प्रत्येकाने आपल्यासाठी वेळ द्या स्वतःसाठी. चला भेटूया सूर्यदेवांना कृष्ण करूया. आपण कसं आणि त्या तलावाच्या भोवती किती आपण राऊंड मारले पाहिजे. आपल्यासाठी जास्तीत जास्त स्टेप मारूया. आपल्यासाठी आपल्याला वेळ दिला पाहिजे. ही निसर्ग किती सुंदर आहे. स्वतःसाठी वेळ द्या, फिटनेस ठेवा. खूप छान वाटेल. वाव, काय दिसतंय. I like it. वाव, त्यामुळे काय शाखा भारी वाटतंय मित्रांनो, खूप सुंदर जग आहे. फक्त चांगल्या अर्थाने जगता आलं पाहिजे आपल्याला. 6320 स्टेप मी व्ह्यू आहे आज रनिंग व्ह्यू आहे आणि हा एवढा स्पेस आहे. ते संध्याकाळची अफाट गर्दी असते या ठिकाणी, खूप गर्दी असते इथे. बघणे मासे बघण्याला. नक्कीच स्वतःला फिट ठेवा, निरोगी राहा, स्वस्थ राहा आणि मस्त राहा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye, Tata. जय महाराष्ट्र, जय शिवराय. आजचा फिटनेस व्ह्यूचा हा व्हिडिओ बनवलेला आहे. खरोखर सगळ्यांनी फिटनेस राहा आणि खरोखर यासाठी म्हणजे स्वतःसाठी वेळ द्या. 15 मिनटं किंवा अर्धा तास का होईना, पण आपल्यासाठी वेळ द्या. Okay, bye. एकदम आणि हे बरोबर आहे ना, म्हणजे कुठे आहे बघू शकता आपण. आणि सीड्या असतात, पायऱ्या असतात, पायऱ्या असतात, पायऱ्या वरती घेऊन जातात. लोकांना बसता नाही. तर नमस्कार, आज आपण आलो होतो ना खरोखर रायडिंगसाठी. ड्युएल सीट बाईकचा एक लय फरारी, आपली फरारी आहे बाई, आपल्याला दिलेली आहे आपल्या बॉसनी. ही सायकल आहे, सायकलवरती चालवण्याची जी मजा आहे ना, आई शपथ सांगतो ना खरोखर, म्हणजे मी सांगतो की आयुष्यातला हा माझा सुनेरा क्षण असेल की ह्या सायकलवरती रायडिंग करत असताना बरोबर 3.5 किलोमीटर मी तिथून घरापासून इथपर्यंत येतो. हे बघा, या सायकलनी रायडिंग करायला आणि खूप मजा येते, खूप खूप मजा येते, म्हणजे अनुभवायला पाहिजे. कारण का आजकालची जी जी पिढी आहे ना, आजकालची पिढी आहे ना, ती खरोखर बघतोय आपण की बाईक, कुठे जायचं असेल तर बाईकचा प्रवास. जमाना खूप बदलत चाललेला आहे आणि या जमान्याच्या हिशोबाने ना थोडंसं आपल्यालासुद्धा चेंज झालं पाहिजे. कारण की health is wealth, fitness is good असं म्हटलं जातं की स्वतःची फिटनेस ठेवावी व्यवस्थित. हे बघा, आज या ठिकाणी ज्या ठिकाणी मी आलो होतो, ज्या पनवेल महानगरपालिका वडाळे तलाव, त्या ठिकाणीचं हे दृश्य आहे. मी आज सायकलवरती रायडिंग करतो आहे आणि खूप मजा येते. म्हणजे सकाळच्या सकाळची पहाराला सकाळी 5:30 ते 6च्या दरम्यान आहे ना, उठून असं व्यायाम करायला, स्वतःसाठी वेळ द्यायला ना, हे वेगळीच मजा असते. आणि याचा अनुभव आहे ना हा प्रत्येकाने घ्यायला पाहिजे. हे बघा किती सुंदर दृश्य. आता असे 9 वाजलेले आहेत परफेक्ट, आणि असं आपण ॲज रायडिंग करतोय सायकलवरती. एक राऊंड मारून दाखवूया आपण, बघूया कसं दृश्य आहे. हे बघा, ज्येष्ठ नागरिक, वरिष्ठ नागरिक हे सगळे व्यायाम करत असतात या ठिकाणी. खूप मजा वेगळं एक या खूप मजा असते, मजा असते या साईडला. असा हा व्ह्यू आहे इकडचा आणि या व्ह्यूमध्ये ना खूप वेगळी मजा असते. आज पाहतोय आपण सर्व ज्येष्ठ नागरिक, आनंद आहे का माहिती आहे का, या ठिकाणी सगळे ज्येष्ठ नागरिक पाहायला मिळतात, व्यायाम करत असतात. हा याचा आनंद असतो. आज या ठिकाणी पाहतोय प्रत्येकजण राईड करत असतात आणि प्रत्येक ठिकाणी हा असा दृश्य पाहायला मिळतोय बघा.
पाहताय आणि ही सायकलची आपली ही रायडिंग आणि हे दृश्य किती मजा आहे ना, काय आनंद आहे ना आयुष्याला. कसं एकदम आपण थोडंसं आपला वेळ दिल्यानंतर कसं हवं हवंसं वाटतं, भर दिल्यासारखं वाटतं की अरे हा काहीतरी यार खरं आयुष्य आहे. हा वाव, ब्युटिफुल is जिंदगी. हे बघा, नंतर मग त्या ठिकाणी परत आपल्याला पाहतोय ना, मग असे मग केवढा मोठा डॉग, जागा पण एवढी सुरेख आहे ना, अप्रतिम. जे महानगरपालिकेने जे डेव्हलप केले ना इकडे ओल्ड पनवेलला, आहा नाईस. हृदयाच्या अंतकरणाला हे अशी ही जागा आहे, त्या ठिकाणी स्वतःचा मनाचा भार आहे ना इथे तुम्ही कमी करू शकता. अनेकशे लोकं येतात, अनेकशे कपलसुद्धा इकडे असतात, परंतु ना एक वेळ संध्याकाळचं या अशा या ठिकाणी या, किंवा आपल्या कोणत्याही परिसरात आपण जाल त्या ठिकाणी तुम्ही संध्याकाळच्या किंवा सकाळच्या तुम्ही असंच नामस्मरण वगैरे करा. हा पूर्ण मी तुम्हाला राऊंड दाखवला. मी त्या ठिकाणाहून मी त्या कोपऱ्यातून ह्या कोपऱ्यापर्यंत पूर्ण हा सदैव तुम्हाला मी राऊंड दाखवला या तलावाच्या भोवतीचा. ओन्ली मी संडेला सकाळचं मी 6 वाजता इथे राऊंडसाठी येत असतो. परफेक्ट 7 ते 8 राऊंड मी मारतो पूर्ण, म्हणजेच की माझे ते 8 ते 10 किलोमीटर माझं असं वॉर्मअप होत असतो एव्हरी संडे. हे काय ते फिशिंग, काय ते पाणी, काय ते पाण्यातली झाडी, कसं मस्त हवं हवंसं वाटतं. हा खूप सुरेख वाटलं, खूप सुरेख. कित्येक दिवसांनी वाट पाहत होतो पाऊस जाईल आणि मी राऊंड मारायला जातोय, तरी असं वाटत होतं. आणि ते आज म्हटलं आज सुट्टीच्या निमित्ताने मंगळवार आणि आज विसर्जन सोहळा आणि आज विश्वकर्मा असते आणि ऑफिसला सुट्टी, ती म्हटलं आज इकडे आपण धमाल करूया.
हे इथे एक मंदिर आहे या ठिकाणी. हा बघा, हे विसर्जन सोहळा मी मगाच्या पहिल्या पार्टमध्ये तुम्हाला मी दाखवला. इथे पाणपोई आहे, इथे विसर्जन सोहळा असतो आणि आज चतुर्थीचा दिवस आहे, म्हणजे आज सर्व भक्त अखेरचा बाप्पाला निरोप देणार आज या ठिकाणी. आज इथे विसर्जन सोहळा खूप मोठा थाटामाटात होणार. चला, पण इथून पूर्ण एक राऊंडच मारला या ठिकाणी आणि हा इथे या छोट्या तलावामध्ये विसर्जन होतात गणपती बाप्पा. हे बघा आहे, बघण्यात देखत आहे आणि खूप सुरेख. चला परत तोच डॉगी बघा, बघा डॉगी परत इथे आला, दिसायला खूप सुंदर दिसतोय. म्हणजे आपल्याला सुद्धा देखील फिरायला जशी जागा असते फुटपाथवर, तशी देखील इकडे डॉगीना देखील एका साईडून जायला सुद्धा देखील जागा तशी व्यवस्थित बनवलेली आहे. आणि हे असे तलावाचं हे पात्र आहे. छान. आज रायडिंग करताना सायकलवरती खूप मजा आली, आनंद असा गगनात ना मावेना. सकाळी 6 वाजल्यापासून मी सायकलवरती रायडिंग करतोय आणि ही आज आपली ही जी सायकल आहे आज बायसिकल, तिला 7, हे बघा या साईडला 7 घेर आहेत, हे 7 घेर आहेत. पाठी जो व्हील असतो ना, आणि पुढच्या साईडला व्हील असतं त्याला 3 घेर. बघा ते बाईकला 5 घेर, 4 घेरची अशी असते, पण आपल्या सायकलला किती घेर आहेत? हे 7 आणि इकडचे 3 वन साईडचे, दोन्ही पकडून मिळाले त्या 10 झाले. 10 घेरची सायकल चालवतोय आपण. किती 10 घेरची सायकल चालवतोय. 7 घेर टाक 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 टाकायचे एकदम रपारप. आणि जाऊया आपण आता थेट आपल्या घराला. ओ हो हो, या येस, खूप सुंदर काय ते जागा होती. वा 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 वा. हॅलो एव्हरीबडी, नमस्कार मित्रांनो. आज जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की तुम्ही लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye.
एफर्ट्स कीजिए। तो क्विक सपोर्ट उम्मीद करता है कि आपके बहुत सारे सवालों के जवाब आपको मिले होंगे इस वीडियो में। फिर भी कुछ सवाल है तो आप हमें कमेंट बॉक्स में लिख करके ज़रूर बताइएगा। ये वीडियो, ये जानकारी आपको कैसी लगी ये भी बताइएगा। और साथ ही साथ जो लोग आज हमसे नए नए जुड़े हैं उनके लिए यही बात है कि आप हमारे चैनल को सब्सक्राइब करके बेल आइकन को प्रेस करना बिल्कुल ना भूलें, क्योंकि ऐसी नई नई जानकारियां हमेशा आपको मिले और कोई भी नोटिफिकेशन आप मिस नहीं करना चाहे तो उसके लिए बेल आइकन को ज़रूर।